And welcome back to my channel. आजचा ब्लॉग मी संध्याकाळी शूट करते आहे, कारण की मला एक अर्जंट काम आलं आहे एलिक्झर स्टुडिओला.
हे बघ, हॅलो.
हाय करा, हाय करा.
हॅलो, हा.
हॅलो.
काय करते?
ब्लॉगिंग.
ओके.
इंट्रोड्यूस करा स्वतःला.
स्वतःला मी एक मुलगा आहे.
अरे यार, चांगल्या पद्धतीने करा.
सत्यम भाई आजा.
का केलं तरी चालेल.
हा माझा मित्र सत्यम, हा
हा.
मी सुमित जंगम.
हॅलो.
जंगम. आणि आज आम्ही आलो आहे तारिणी या सिरियलची रेकॉर्डिंग करायला. ठीक आहे, त्याचा टायटल ट्रॅक आम्ही मिळून करतोय.
ओके. त्यात मी सुद्धा असणार आहे.
ही अजून एक अनाउन्समेंट करायची होती. वाजव रे हा सिनेमा येतोय मिलिंद जंगम यांच्या बायोग्राफीवर आधारित आणि हे त्यांचे पुतणे आहेत. उत्तम काम झालेलं आहे, नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.
उद्या रिलीजिंग आहे ते, नक्की पहा सगळ्यांनी आणि सगळ्यांचा प्रतिसाद आणि आशीर्वाद असू द्या.
नक्की नक्की बघा सगळ्यांनी.
होईल वरती.
आणि त्याच्यात लीड कास्टिंग आहे आपला संतोष जुवेकर.
संतोष जुवेकर.
स्टुडिओच्या इथे. तर हा रसिक दादा आहे जो स्टुडिओ रेकॉर्डिस्ट आहे आणि तो आमचे सॉंग्स जे असतात ते रेकॉर्ड करतो.
स्टुडिओ रेकॉर्डिस्ट, तो उत्तम वादक आहे, गायक आहे, सगळंच आहे, अरेंजर आहे.
हा, ते
आता ऍक्टिंग करायची राहिले पिक्चर झाले ना.
ते पण लहानपणी करून झालोय.
म्हणजे ऑलराऊंडर आहे म्हणायला हरकत नाहीये.
तेवढा काही इंटरेस्ट वाटला तेवढा काही इंटरेस्ट वाटला नाही म्हणून इकडेच राहिलो.
हा, ठीक आहे.
हे घे ना, हे छान बनवले.
कधी गेले कधी?
हा स्टुडिओ आहे इलिक्झर स्टुडिओ, कुणाल करण यांचा. Achievement, सिरियलचे अवॉर्ड्स वगैरे,
Trophies, awards.
वा, मस्त बनवलंय.
मूवीचे अवॉर्ड्स वगैरे.
हे मी Elixir
ये ना.
आणि हा studio.
studio first time shoot करते. हा,
रसिक, काय बोलतो बाकी?
बाकी ठीक.
आणि हा सौरभ आहे, याला मी बऱ्याचदा कोकण हार्टेड गर्लच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे.
काय?
हॅलो. तर स्टुडिओ म्हटलं की एक रेकॉर्डिस्ट एरिया वेगळा असतो आणि डब रूम वेगळी असते, जिथे डबिंग केलं जातं, जिथे प्रॉपर व्हॉइस रेकॉर्ड केला जातो. आता आपलं तारिणी सिरियलचं जे कोरस रेकॉर्डिंग आहे त्याला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने पहिले मेल जे कोरस आहे त्या लेअर रेकॉर्ड होतील आणि मग फिमेल लेअर रेकॉर्ड होतील आणि मग ते सगळं मर्ज केलं जातं. आली आली आली. Hello.
Hello Kunal,
कुठून कुठून चंदन पासून शेवटपर्यंत.
Finally Sanskriti in the house.
आलेले आहे सर आहे.
ऐक ना. हा, लोअर वाला पार्ट घेतो, हायर वाला.
तर एक 5 मिनिटाच्या गाण्यामध्ये तुम्हाला जे ऐकायला मिळतं ना, त्याच्यासाठी अथक परिश्रम असतात असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे कसं आहे, कोरसमध्ये रेकॉर्डिंग करणं, तो व्हॉईस सिंक करणं किंवा त्या व्हॉईसची फ्रिक्वेन्सी कमी जास्त ती इक्वल करणं, या सगळ्या गोष्टी कोरस रेकॉर्डिंगमध्ये असतात. आणि त्याच्या आधीचा हा असा रियाज. तर जी मेहनत गाणं रेकॉर्ड करण्यासाठी लागते ती अशा पद्धतीने प्रोसेस आहे जी आत्ता मी तुम्हाला सगळी दाखवतीये. तर बरेच लोक हा सुद्धा प्रश्न विचारतात की कोरस रेकॉर्डिंग नक्की काय असतं, तर त्यासाठी त्यांनी माझा हा ब्लॉग नक्की बघावा.
एक क्रॉस पण हे घ्यायचे मेल की क्रॉस फक्त
तर आता हा मेल कोरस व्हॉइस रेकॉर्ड करतायत.
तेवढं जास्त. चलो टेक.
तो एक नो
अत्यंत एकाहून एक सरस कलाकार इथे आत्ता आहेत.
ट्रॅक लागला की येईल.
तुमचे म्यूट करतो मी आधीचे.
मेल कोरस सेशन आटपला की मग आमचा फिमेल कोरस सेशन असणार आहे, त्यासाठी स्टे ट्यून.
चल चल.
हवा निघते.
त्यांनी मला नाव काय ठेवलं माहितीये? धुरांडी या पार्टला.
तू खाली जातोय यार, सही आहे.
हा. अरे अजून खाली जातो आवाज.
काय त्या मुलांच्या गप्पा, आम्हाला वाटलं की मुलीच अशा गप्पा मारू शकतात, या मुलांच्या गप्पा ऐका. ह्यांनी ना आमच्यापेक्षा जास्त दंगा घातलाय तिकडे.
पाठी हो. पाठी हो. जवळ आलं ना बरं.
अरे मी लिरिक्स बघायला गेलो.
डायरेक्ट चालूच झालं होतं मला.
हा, चल.
चंदन होऊन घे उगाळून जगणे परिमळणारे, अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे, अंधारातून वाट काढ तू मशाल धगधगणारी, बळ खोचून घे पदराशी तू वीजच लखलखणारी. लखलखणारी आहे रसिक.
बोल.
या दोन लाईनी पहिला दोनच घे, नंतर या दोन घे. हा? चार घ्यायला आम्ही इकडं
लांब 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 लांब.
चिटकन आहे रे. हे खाली जा, पाठी जाऊ घे.
तसं पण घ्यायचंय थांब. हे पण घ्यायचंय. एक मिनिट,
रसिक मायबाप.
एक.
मस्त आहे, मस्त बोलला हा रसिक मायबाप.
तुझं नावच आहे आता. रसिक मायबाप.
बापाला पैसे द्या जराशे.
जेवायला.
<laughs>
चंदन होऊन घेऊ गाळून जगणे अंजन घाल तू दाव उजाडून, अंजन घाल.
छान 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 छान.
हे आलं व्यवस्थित. बोला.
तर आता मेल कोरस सेशन नंतर फिमेल कोरस रेकॉर्डिंग सेशन चालू
1 2 3
चंदन घेऊन घे.
झालेलं आहे.
चंदन होऊन.
Sorry sorry.
1 2 4.
चंदन होऊन घे उगाळून जगणे परिमळणारे, अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे, अंधारातून वाट काढ तू मशाल धगधगणारी, बळ खोचून चंदन होऊन घे उगाळून जगणे परिमळणारे, अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे, अंधारातून वाट काढ तू मशाल धगधगणारी,
मिताली थोडी मागे हो. करा प्रॅक्टिस करा एकदा.
आशेचा सूर्य तू होऊन ये, चंदन होऊन घे उगाळून जगणे परिमळणारे, अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे, अंधारातून वाट काढ तू मशाल धगधगणारी, बळ खोचून घे पदराशी तू वीजच लखलखणारी.
मिताली
समबडी.
आणि ही बघा मिताली, लिरिक्स तिने हरवले, आता लिरिक्स शोधायचं काम चालू आहे यांचं.
भेटलं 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 भेटलं.
भेटलं का? अगं बाई. 2 3 4
दुष्टांचा संहार करण्या ये धावुनी, लढण्या तू झुंजार जन्मा ये तारिणी. दुष्टांचा संहार करण्या ये धावुनी, लढण्या तू झुंजार जन्मा ये तारिणी. दुष्टांचा संहार करण्या ये धावुनी, लढण्या तू झुंजार जन्मा ये तारिणी. दुष्टांचा लखलखणारी.
1 2 3 4.
दुष्टांचा करण्या ये धावुनी, लढण्या तू झुंजार जन्मा ये तारिणी. दुष्टांचा संहार करण्या ये धावुनी, लढण्या तू झुंजार जन्मा ये तारिणी.
मस्त, छान. आता
मी अशा बघते, तू तशा बघ.
हा आमचा एक्सपेरिमेंटवाला लास्ट टेक आहे, ज्याच्यामध्ये आम्ही माईकच्या समोर नाही, म्हणजे काय
मलाही माहित नव्हतं हे उलटा पुलटा टेक कसा असतो ते जरा एक्सप्लेन करा.
माईकच्या समोर नाही पाहिजे, रूम टेम्प ह्याच्यामध्ये काय बोलतात त्याला.
हा हा चालू आहे.
तारिणी. दुष्टांचा संहार करण्या ये धावुनी, लढण्या तू झुंजार जन्मा ये लखलखणारी, दुष्टांचा संहार करण्या ये धावनी.
1 1 2 3.
दुष्टांचा संहारे धावनी, लढण्या तू झुंजार, जन्मा ये तारिणी. दुष्टांचा संहार करण्या तू झुंजार, जन्मा ये तारिणी. लखलख.
चंदन होऊन घे.
उगाळून सगळी परिमळणारी.
बस, या दोनच लाईन.
सूर्य तू होऊन ये.
4.
चंदन होऊन घे उगाळून सगळी परिमळणारी. अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे.
मस्त. 1 2 3 4.
चंदन होऊन घे उगाळून सगळी परिमळणारी. अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे. उजाडून.
1 2 3 4.
चंदन होऊन घे उगाळून सगळे परिमळणारे. अंजन घाल तू दाव उजाडून सत्य कटू जळणारे.
मस्त. हे आहे.
ते लवकर झाला.
कसं वाटलं तुला?
मस्त, खूप एनर्जेटिक आहे,
छान वाटलं ना? एनर्जेटिक आहे ना?
मजा आली.
तुझं नाव काय?
तारिणी तारिणी सिरियल आल्यावर आमचा थोडासा आवाज ऐकायला येणार आहे, त्याच्यावर आमचा आवाज तुम्हाला ऐकायला मिळेल. सो
खूप छान सेशन झालं आमचं रेकॉर्डिंगचं. ह्याचे म्युझिक डिरेक्टर आहेत आपले मित्र कुणाल करण आणि त्यांनी छान असं तारिणी या सिरियलचं एक लीड काय बोलतात टायटल ट्रॅक बनवलाय आणि त्याचं आम्ही आता जस्ट गायलं आणि खूप मजा आली. सगळ्यांना विचारा तुम्ही कसं, तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं, मस्त मजा आली.
आणि ही आमची टीम आहे जी की आम्ही सगळे एकत्र काम करतो आणि एकदम पॉवरफुल गाणी करतो.
तर अशा पद्धतीने तारिणी ही सिरियल येणार आहे, तर त्यावर आमचा आवाज ऐकायला विसरू नका.
आणि जेव्हा जेव्हा सिरियल लागेल टायटल ट्रॅक नक्की ऐका.
आणि ही सिरियल पाहायला विसरू नका आणि गाणं येईल त्यासाठी स्टे ट्यून्ड. तर अशा पद्धतीने कोरस सेशन संपलेला आहे. इकडून कर.
आणि असेच छान छान ब्लॉगसाठी मिताली मेनिया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हिची बडबड,
माझा हा ब्लॉग लाईक करायला विसरू नका.
आणि हिचं सगळी बडबड ऐका
यात सगळी बडबड, मस्ती, सगळा दंगा यांनीच घातलाय. मुलांचाच तुम्हाला जायला मिळेल.
आणि हिचं बोरिंग वाटलं तरी पण बघा.
नाही लाज, नाही लाज. तर 11 ऑगस्ट पासून तारिणी सिरियल 9:30 वाजता बघायला विसरू नका, फक्त आणि फक्त झी मराठीवर.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येईन, तोपर्यंत bye. Don't forget to like, comment and share and do subscribe to my YouTube channel, which is Mitalimania. Bye bye.